नमस्कार, मी प्रवणा शिरपूरकर आणि आपण पाहत आहात न्यूज स्टेट महाराष्ट्र. आज देशभरात 78वा स्वातंत्र्य दिन साजरा होतोय. इथे आज देशभरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतं. मी सध्या मुंबईतील अंधेरी परिसरात आहे. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांच्या विकसित भारताबद्दल, स्वातंत्र्य दिनाबद्दल त्यांच्या काय अपेक्षा आहेत, ते कसं बघतात याकडे. नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला आधी तर खूप खूप शुभेच्छा. मला सांगा, आज भारत आपला 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. आपला देश विकसित आहे किंवा नाही, किंवा विकसित होण्यासाठी काय मापदंड असायला हवेत, काय सांगाल?
हम विकसित होने की दिशा में प्रयास कर रहे हैं. अभी भारत की पटल पे हमारा जो जीडीपी आया है, पांचवा आया है, उस दिशा में हमारे यहाँ हम सब आम जनता, कृषक से लेके उद्योगपति तक प्रयासरत है. कुछ वामपंथी लोग हैं जो सतत हमारा विरोध करते हैं, उनका काम ही है. चाइना के समय में उन्होंने किया, पाकिस्तान युद्ध के समय किया और अभी भी हमारा विरोध कर रहे हैं. उसी तरह से कुछ मीडिया भी है जो सतत उनकी विचारधारा को लेके चल रहे हैं. लेकिन हमारा भारत एक बार धारा प्रवाह धारा में लग चुका है, रुकने वाला नहीं है.
तो हमारा देश विकसित होने के लिए हमें क्या रिक्वायरमेंट्स है जो पूरी करनी चाहिए?
युवाओं को आगे आना होगा, सक्षम बनना होगा और उनका जो अपना सक्षम होने का नेतृत्व गुण है, ज्ञान अर्जन करना पड़ेगा, धन अर्जन करना पड़ेगा और जो असामाजिक तत्व हैं राजकीय, उनसे निपटने की तैयारी करना पड़ेगा उनको.
मैम, आप क्या बताएंगी?
बोलो, स्वतंत्रता दिवस की शुभकामनाएं दे देना.
जी, आप
ये केपी आ जाओ, केपी केपी से ले लो, पहले इनसे लो.
जी सर, हमारा देश विकसित हो रहा है, विकसित होने के मार्ग पर है, तो ऐसे में हमें किन किन चीज़ों का ध्यान रखना चाहिए, किस चीज़ के लिए हमें देश को आगे बढ़ाना चाहिए?
देख, सर्वप्रथम मैं पूरे देशवासियों के आपके माध्यम से स्वतंत्रता दिवस की ढेर सारी शुभकामना देता हूं. आपको भी धन्यवाद देता हूं कि आप भी दूर सदूर से सभी नुक्कड़ों चौराहों पर जहां भी आज लोग खुशी से देश के लिए अपने आप को समर्पित मान रहे हैं, पूरे भारत में तिरंगा यात्राएं निकाली जा रही हैं. आज आज़ादी के इतने वर्षों बाद हम आप भी एक गर्व महसूस कर रहे हैं कि वास्तव में सही मायने में भारत आज़ाद हुआ है. घर घर तिरंगे लग रहे हैं, कश्मीर से लेकर कन्याकुमारी तक पूरा अखंड भारत आज ये पर्व हम लोग इसको पर्व के रूप में मना रहे हैं. जैसे आपने कहा कि विकसित, जरा आप सोचो, जो वो भारत विकास के लिए लड़ने वाला भारत, पिछले 2014 के पहले हम लोग सदैव देश की जो मिनिमम रिक्वायरमेंट है उसके लिए लड़ाई लड़ा करते थे. विश्व के पटल पर हमारे भारत का वो गौरव, हमारी बातें सुनी नहीं जाती थी. देश के प्रधानमंत्री के रूप में अटल जैसे ही नरेंद्र भाई मोदी प्रधानमंत्री बने, उनका विजन रहा कि हम पहले देश को एक समर्पित भारत बनाएं, जहां पर लोग अपने आप को खड़ा महसूस करें. स्टार्टअप ढेर सारी योजनाएं चलाई गई, देश में ढेर सारे इंफ्रास्ट्रक्चर बढ़े, आज हमारी सैन्य शक्ति बढ़ी, हमारे आज सैन्य के लिए लड़ने वाले लड़ाकू विमान ढेर सारे बढ़ाए गए। अब देखते देखते दूसरा कार्यकाल आया, उसमें भी हमने ढेर सारे ऐतिहासिक काम किए। जैसा कि आज मोदी जी ने स्पष्ट शब्दों में कहा है कि इस बार की सरकार विकसित भारत की सरकार की संकल्प के लिए काम करने आई है। जो हमारा तीसरा कार्यकाल है वो विकसित भारत के लिए काम करने आया है। जैसा कि पूर्व में अभी हमारे भाई ने बताया, जो हमारी जीडीपी वगैरह में जो हम 10वें नंबर पर थे, आज हम 5वें नंबर तक आए हैं। चंद सालों में हम तीसरे नंबर के विश्व के 3 देशों में होंगे। हमारे कृषि के लिए भी तमाम ढेर सारे किसानों की आय दोगुनी हो, ढेर सारी बीज, खाद्यान्न, ढेर सारी चीज़ें ब्लॉक स्तर पर गांव स्तर तक उपलब्ध हों, ढेर सारे कार्यक्रम चलाए जा रहे हैं। इंडस्ट्री भी आ रही, स्वरोजगार योजना के तहत लाखों लाखों युवाओं को प्रशिक्षित किया जा रहा है। कौशल भारत योजना एक ऐसी स्किल डेवलपमेंट सरकार लाई है जिससे हर व्यक्ति के हाथ में काम होगा, उसके लिए भी ढेर सारे काम सरकार कर रही है। जैसा कि आप जानते हैं, भारत बहुत आबादी वाला देश है, ढेर तमाम संप्रदाय को मानने वाला देश है, सबको एक साथ लेके चलने का काम जो भारत कर रहा है, ऐसा जो मोदी जी का संकल्प है उसके साथ मेरा पूरा राष्ट्र लगा है। पूरे राष्ट्र के लोगों को इसके लिए और आगे लड़ना होगा। जो 47 तक विकसित भारत का संकल्प है उसके लिए रूपरेखा चल रही है और काम भी हो रहे हैं।
जसं यांनी सांगितलं की या वर्षाच्या स्वातंत्र्य दिनाची थीम आहे विकसित भारत. 2047 पर्यंत भारत विकसित व्हावा यासाठी प्रयत्न केले जाणार आहे, या दृष्टीने प्रयत्न केले जाणार आहे. आपल्यासोबत आणखी काही जण आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, आप क्या बताएंगे?
मैं सबसे पहले सभी स्वतंत्रता दिवस के उपलक्ष्य में सभी देशवासियों और अंधेरी की जनता का अभिनंदन करूंगा। और अखंड भारत हमारा भारत देश एक नंबर में था और आगे भी रहेगा। और प्रधानमंत्री narendra modi जो तीसरी बार प्रधानमंत्री बने हैं, देश को बहुत ऊंचाई पे ले जाएंगे।
तो भारत विकसित होने के लिए क्या ज़रूरी चीज़ें, क्या क्या पहल करनी चाहिए, क्या ज़रूरी होना चाहिए, आपको क्या लगता है?
मैं पहले भी बोला कि भारत हमारा विकसित था, विकसित रहेगा। कुछ कट्टरपंथियां लोग हैं, जब हमने अंग्रेज़ों को भगा दिया तो इनको ख़त्म करने में कुछ टाइम नहीं लगेगा, तभी हमारा भारत विकसित हो पाएगा। कुछ तत्व हैं जो भारत को बर्बाद करने के लिए बहुत कोशिश कर रहे हैं, लेकिन वो नाकाम होंगे।
स्वातंत्र्य दिनाची थीम आहे विकसित भारत. 2047 पर्यंत भारत विकसित करण्याचं लक्ष आहे. तर तुम्हाला काय वाटतं, भारत विकसित आहे की नाही आहे, किंवा नाही आहे तर का नाही आहे?
नाही, आता ज्यावेळेस पंतप्रधान narendra modi साहेबांनी बोललेलं आहे की 2047पर्यंत आपण विकसित भारत करणार आणि त्याच्या मार्गावरती सर्व काही यांच्या जे घडामोडी आहेत आणि भारत देशाचं जे उन्नतीच्या मार्गानं चाललेलं आहे भारत, आज आपण बघतोय पुऱ्या जगामध्ये भारताचं नाव आहे. भारताची जे आर्थिक परिस्थिती ते सुधारलेली आहे आणि जे पंतप्रधान narendra modi साहेबांनी जे म्हणलेलं आहे की 2047पर्यंत विकसित भारत होणार आणि जगावरती राज करणार, हे आपल्याला कुठेतरी आपल्याला आशा दिलेली आहे आणि त्या आशेचं आपण सर्व जनतेनं पण पालन करायला पाहिजे आणि ते विकसित होणार हे आम्हाला आश्वासन आहे.
तुम्ही सांगा, भारत विकसित आहे, विकसनशील आहे आणि विकसित होण्यासाठी काय करायला हवं?
माझं नाव सुजाता कांबळे आहे. मी रमाई महिला मंडळाची अध्यक्ष आहे. भारत विकसित आहे मी तर नाही बोलणार, विकसित आहे, विकसित आहे मी नाही म्हणू शकत. आणि मला खरं तर हा मुद्दा मांडायचा होता, मी इथेच बोलणार होते, पण हा प्रोग्राम संपला म्हणून मला काही बोलता आलं नाही. आत्ता जस्ट रिसेंटली डॉक्टरवरती रेप झालेला आहे. तर आपण स्वातंत्र्य दिन सेलिब्रेशन करतो खूप मोठ्या उत्साहात. तर मला इथे जमलेल्या सर्व तमाम बांधवांना, महिलांना, पुरुषांना, लहान मुलांना विचार, सर्वांनाच माझे असे एक प्रश्न आहे, खरोखर आपला भारत स्वतंत्र झालेला आहे का? जर या भारतामध्ये एखादी स्त्री सुरक्षित नाही आहे, मग भारताचं खरंच स्वातंत्र्य मिळालेलं आहे का? जे पेशाने डॉक्टर आहेत, 2 वर्ष नीट करतात, 5 वर्ष ते आपलं म्हणजे MBBSची पूर्ण तयारी करतात, आपलं सर्वस्व देतात आणि नंतर त्यांच्यासोबत असा प्रकार होतो. मग आपण कसं म्हणू शकतो की हा भारत देश विकसित आहे? ह्या भारतामध्ये जर स्त्री सुरक्षित नसेल तर भारत देश कशा प्रकारे विकसित असू शकतो? मी एक सामान्य नागरिक म्हणून, एक महिला म्हणून मी माझी व्यथा इथे मांडत आहे तुमच्या चॅनलद्वारे. धन्यवाद.
भारत विकसित आहे, आहे तर का आहे आणि नाही आहे तर का नाही आहे?
निश्चितच आज आपण भारताच्या 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. 1947ला ज्यावेळी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर आतापर्यंत या भारत देश अनेक विकसित होत गेलेला आहे. असं म्हणता येणार नाही की भारत देशामध्ये काही विकसित झालेलं नाही आहे. अनेक पंतप्रधानांनी, अनेक सरकारांनी या देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी कार्य केलेलं आहे. तत्कालीन पंतप्रधान narendra modi जे आपले गेल्या 15 वर्षापासून जे सत्तेवरती आहेत त्यांनीसुद्धा देशाचा कायापालट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि विकसित भारताकडेच पाऊल आपल्या या ठिकाणी चाललेलं आहे. आणि विकसित का नाही आहे असं जर म्हणायचं झालं तर आजही आपल्या खेड्यापाड्यांमध्ये आणि अनेक भागातले असे दुर्गम भाग आहेत जिथे शिक्षणापासून लहान मुलं वंचित आहेत आणि महिलांची सुरक्षितता असेल, आता जसा ताईंनी प्रश्न मांडला, महिलांची सुरक्षितता वगैरे त्या सगळ्या गोष्टीसुद्धा आपण सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. परंतु आपला जो प्रश्न आहे, प्रमुख प्रश्न की विकसित भारताचा, तर मी निश्चितच सांगेन की भारत एका चांगल्या या ठिकाणी वाटचाल करत आहे आणि निश्चितच मोदी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 2025पर्यंत किंवा 2029पर्यंत, 48पर्यंत हा भारत हा विश्वगुरू होईल अशी कल्पना मला आहे आणि आपण यासाठी सर्वांनीच प्रयत्न केले पाहिजेत असं माझं मत आहे.
तुम्ही काय सांगाल?
बाय. माझं नाव लक्ष्मण साखरे. 1947 हा दिवस स्वतंत्र झाला.
आणि congress ने राज्य केलं. congress ने जगामध्ये पहिल्या नंबरवर देश नेऊन सोडला. कुठलीही गोष्ट मागं राहिलेली नाही. सायन्समध्ये राजीव गांधींनी कॉम्प्युटर आणलं, जिथं 10 माणसं लागा तिथे 2 माणसावर काम चालू झाले. विकसित झाला. संपत्ती, देशाची संपत्ती वाढली. दुसरी गोष्ट, विमानाची सोय झाली, माणसं सुखी झाले. ज्याचं त्याला विभागून दिलेले ते नोकरी चाकरी वगैरे ते बरोबर वेळेवर लागायचे. आणि आत्तापर्यंत congress ने एक नंबरवर आपला देश आणून सोडला. परंतु परंतु सांगू, परंतु आज 10 वर्षापूर्वी, 10 वर्षाच्या ह्या 10 वर्षात त्या भाजप सरकारावर आलं त्यावेळेस गरिबाची उपासमार होऊ लागली. कारण जाणून बुजून सरकारी शासनाचे जे भाजप शासनाचे जे उद्योगधंदे होते त्याचं खाजगीकरण केलं. खाजगीकरण केल्यामुळे काय झालं की ते त्या व्यापारी लोकांनी ते त्या लोकांना हिसाब दिला, काढून टाकला, मग त्याची उपासमारी झाली. त्याच्यामुळे विकसित देश असताना सुद्धा अशी पर्यायी होता. आणि अनएम्प्लॉयमेंट म्हणजे नोकऱ्या बंद केल्या. अहो ते वर्षाला 2 कोटी भरती करतो बोलले होते, ते केले का? नाही केले. अनएम्प्लॉयमेंट आणि खाजगीकरण, महागाई वाढली. माझ्यासारखा गरीब माणूस, मी वगैरे कोट घातलं, मी काय नाही, मी हे मजुरी करतो, माझ्या बापाने मजुरी करायचे, आम्ही बी नंतर साधारणला राहिलो. परंतु साधारण लोक मजुरी करणारी माणसं 1000 ते 1100ला सिलेंडर परवडेल का त्यांना? महागाई वाढवली, अहो आकाशाला पोहोचली. त्याच्यामुळे म्हणतो विकसित देश हळूहळू हळूहळू खाली यायला लागला आणि गरीब लोक उपासपोटी मरायला लागले. congress ने शेवटी देशावर संकट आलं तर अणुबॉम्बची व्यवस्था करून ठेवलेली आहे. पंडित नेहरूंनी पाया घातला आणि त्याचं सगळं तयार आहे, बाबा अणुशक्ती तयार आहेत. म्हणजे जरी देशावर संकट आलं तरी बी आपला देश वाचवा म्हणून ती अणुबॉम्बची बी तयारी झालेली आहे.
माझं नाव विनायक जटिंगराव कांबळे, गौतमनगर येथील मी अध्यक्ष आहे बेविंगचा. आणि भारत विकसित झालेला आहे असं सर्वजणच म्हणतात, पण मला त्याच्यात असं वाटतंय, खरोखर पण वाटतंय, कारण सुनीता विलियम, कल्पना चावला हे गेल्या ते 70 वर्षामध्ये जे स्त्रियांना संधी दिली त्यांनी चंद्रावर जाऊन पोहोचल्या. जर स्टार्टिंगपासून जर स्त्रियाला संधी दिली असती तर खूपच काही बरंच काही घडलं असतं, कारण घर घडवण्यामागे स्त्रियांचा असा मोलाचा वाटा असतो, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून मला भारत विकसित झालेला आहे 2047पर्यंत, जसं 1947ला स्वतंत्र मिळालं, त्याहून आता दुसऱ्या 47 म्हणजे 100 वर्षामध्ये बऱ्याच प्रकारात भारत विकसित होईल, बलाढ्य भारत होईल आणि खूप मोठं चांगलं यश मिळेल. आणि अशी होईल मानवाची गरज पण राहणार नाही. सगळे झाडू मारणारे सुद्धा रोबोट तयार होतील. चायनाच्या पाठोपाठ आमचा भारत देश पण लागला आहे. आणि 2018मध्ये IIT सेंटरमध्ये माणसावर प्रोग्राम त्याचे चालू आहेत की जर तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला काम करायचं फिंगरप्रिंट द्यावा लागतील आणि चिप बसवले जाईल, ते ऑन केले तर तुम्हाला माझं घर, माझी गाडी, माझं घर, माझा टाईम असं काही म्हणता येणार नाही. डिस्ट्रॉयर पण करण्याचे प्रयत्न चालू आहेत. झाड तोडायला अधिकार नाही, पण जंगल वाढलं तर झाड तोडावं लागेल, आपल्याला हे म्हणायचं आहे. आणि आता पॉप्युलेशन जास्त वाढलेलं आहे. काही काळामध्ये आपल्याला पाणी मिळणार नाही. संख्यासुद्धा कमी करण्याचा प्रयत्न हे प्रत्येक राष्ट्राचा चालू आहे. ह्या जगामध्ये चायना आणि इंडिया ह्याच दोन लोकांची संख्या जास्त आहे. म्हणून लवकरात लवकर आपल्याला डोसच्या माध्यमातून ह्याला नष्ट करायचं आहे.
तर आत्ताच आपण पाहिलं विकसित भारताबद्दल मुंबईच्या नागरिकांना काय वाटतं, नेमकं त्यांच्या काय भावना आहेत.
बरोबर आहे.
तुर्तास आता तुमची रजा घेते मी प्रवीणा. पुन्हा नवीन विषयासह पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत न्यूज स्टेट महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या.